लोकसभा निवडणुकीच्या जवळपास सगळ्याच एक्झिट पोलमध्ये देशात पुन्हा एकदा भाजपचं सरकार पूर्ण बहुमताने सत्तेत येणार असा अंदाज वर्तवला गेलाय. पण महाराष्ट्रात महायुतीला मोठा फटका बसेल असं सगळेच एक्झिट पोल्स म्हणतायत. 45 प्लसचं मिशन ठेवलेल्या महायुतीला राज्यात फक्त 21 ते 32 जागांवर समाधान मानावं लागेल असं पोल सांगतात. महायुतीत 15 जागा लढणाऱ्या शिंदेंच्या शिवसेनेला 5 ते 7 जागा मिळण्याची शक्यता जवळपास सगळ्याच एक्झिट पोलमधून वर्तवण्यात आली आहे. पण दुसरीकडे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मात्र 7 ते 14 जागा मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. एक्झिट पोलनुसार एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला कोणत्या जागा मिळू शकतात आणि कोणत्या गमवाव्या लागू शकतात त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. शिंदेंच्या शिवसेनेला वेगवेगळ्या संस्थांच्या एक्झिट पोलमधून किती जागा देण्यात आल्या ते आधी बघूयात. ABP C वोटर्सनुसार 6, न्यूज 18 नुसार 7, TV9 पोलस्ट्रॅटनुसार 4, लोकशाही श्रीनुसार 6, दैनिक भास्करनुसार 6 ते 7, ॲक्सिस माय इंडियानुसार 8 ते 10, तर इंडिया TV CNX नुसार 5 ते 7, पुढारीनुसार 8 इतक्या जागा शिंदेंच्या शिवसेनेला मिळतील असे अंदाज एक्झिट पोलमधून व्यक्त करण्यात आलेत. थोडक्यात TV9 पोलस्ट्रॅटनुसार शिंदेंच्या शिवसेनेला सगळ्यात कमी म्हणजे 4, तर ॲक्सिस माय इंडियानुसार शिंदेंना सर्वाधिक 8 ते 10 जागा मिळतील असं सांगण्यात आलंय. पण सरासरी काढली तर सगळ्याच पोलनुसार शिंदेंच्या शिवसेनेला 15 पैकी 5 ते 7 जागा मिळतील असा अंदाज आहे. आता TV9 पोलस्ट्रॅट, पुढारी आणि लोकशाही श्री या तिन्ही संस्थांच्या एक्झिट पोलनुसार शिंदेंना हमखास जिंकण्याचा चान्स असलेल्या नेमक्या कोणत्या जागा आहेत ते बघूयात. पहिली जागा आहे दक्षिण मध्य मुंबईची. मुंबई दक्षिण मध्यचा सामना शिंदेंचे राहुल शेवाळे विरुद्ध ठाकरेंचे अनिल देसाई असा झाला. गेली 10 वर्ष खासदार म्हणून शेवाळेंनी मतदारसंघात चांगलं काम केल्याचं म्हटलं जातं, तर ठाकरेंचे अनिल देसाई यांना लोकांमधून थेट निवडून जाण्याचा अनुभव नाही. तसंच ते मतदारसंघाबाहेरचे असल्यामुळं इथून शेवाळे विजयी होतील असा अंदाज आहे. दुसरी जागा म्हणजे मावळची. इथे शिंदेंचे श्रीरंग बारणे विरुद्ध ठाकरेंचे संजोग वाघेरे असा सामना झाला. मावळमध्ये पनवेल आणि चिंचवड या दोन मतदारसंघांमध्ये भाजपचा असलेला मतदार आणि चिंचवडमध्ये बारणेंची असलेली ताकद यामुळे इथून मिळणारं लीड बारणेंच्या पथ्यावर पडू शकतं. त्यामुळे इथून बारणे विजयी होतील असं तिन्ही पोलचे अंदाज सांगतात. शिंदेंना हमखास जिंकण्याचा चान्स असलेली तिसरी जागा म्हणजे रामटेकची. रामटेकमध्ये शिंदेंचे राजू पारवे विरुद्ध काँग्रेसचे श्यामकुमार बर्वे असा सामना झाला. आमदार म्हणून राजू पारवे यांचं चांगलं काम असल्याचं सांगितलं जातं. याउलट श्यामकुमार बर्वेंना सक्रिय राजकारणाचा फारसा अनुभव नाही. तसंच इथे भाजपच्या केडरनं लावलेला फोर्सही कामी आल्यामुळं रामटेकमधून पारवे जिंकतील असं पोल सांगतात. त्यानंतरची चौथी जागा म्हणजे कल्याण लोकसभा. कल्याणमध्ये शिंदेंचे चिरंजीव श्रीकांत शिंदे विरुद्ध ठाकरेंच्या वैशाली दरेकर असा सामना झाला. श्रीकांत शिंदेंनी गेल्या 10 वर्षात मतदारसंघात केलेली विकास कामं आणि शिंदेंचा असलेला चांगला होल्ड यामुळं ही जागा शिंदेंसाठी सेफ असल्याचं बोललं जातंय. दुसरीकडे वैशाली दरेकर या शिंदेंसमोर प्रभावी उमेदवार नसल्यामुळं इथून श्रीकांत शिंदे यांचाच विजय तिन्ही पोलमधून दर्शवण्यात आलाय. आता दोन एक्झिट पोलनुसार शिंदे जिंकतील असा अंदाज असलेल्या जागा कोणत्या ते बघूयात. पहिली जागा म्हणजे ठाण्याची.
ठाण्यात शिंदेचे नरेश म्हस्के विरुद्ध ठाकरेंचे राजन विचारे असा सामना झाला. लोकशाही श्री आणि पुढारीनुसार नरेश म्हस्के तर TV9 पोलस्ट्रॅटनुसार राजन विचारे ठाण्यात विजयी होतील असा अंदाज वर्तवण्यात आलाय. शिंदेंचा बालेकिल्ला शिवाय मतदारसंघात भाजपला आणि संघ परिवाराला मानणारा वर्ग, महायुतीच्या आमदारांची ताकद यामुळं इथून नरेश म्हस्के विजयी होतील असा अंदाज आहे. नंतरची जागा आहे बुलढाण्याची. बुलढाण्याचा सामना शिंदेंचे प्रतापराव जाधव, ठाकरेंचे नरेंद्र खेडेकर आणि अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर असा झाला. लोकशाही आणि पुढारीनुसार बुलढाण्यात प्रतापराव जाधव तर TV9 पोलस्टॅटनुसार नरेंद्र खेडेकर विजयी होतील असा अंदाज आहे. प्रतापराव जाधव यांचा मतदारसंघावर असलेला होल्ड आणि त्यांना महायुतीचे आमदार आणि कार्यकर्त्यांची मिळालेली साथ यामुळे इथून जाधव यांच्या विजयी होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. आता एकाच एक्झिट पोलमध्ये शिंदेंच्या विजयाचे चान्सेस सांगितले त्या जागा कोणत्या ते बघूयात. पहिली जागा आहे शिर्डीची. शिर्डीत शिंदेंचे सदाशिव लोखंडे विरुद्ध ठाकरेंचे भाऊसाहेब वाकचौरे आणि वंचितच्या उत्कर्षा रुपवते अशी लढत झाली. पुढारीनुसार लोखंडे तर TV9 आणि लोकशाहीच्या पोलनुसार वाकचौरे विजयी होतील असा अंदाज आहे. लोखंडे यांचा मतदारांशी कनेक्ट नसल्याचं सांगितलं गेलं तर भाऊसाहेब वाकचौरे यांनी मतदारसंघात चांगला जनसंपर्क बिल्ड केला. तसंच मुस्लिम आणि दलित समाजाच्या मतांचीही साथ मिळाल्यामुळं इथून वाकचौरेंचं पारडं जड असल्याचं बोललं जातं. दुसरी जागा आहे हातकणंगलेची. हातकणंगले शिंदेचे धैर्यशील माने विरुद्ध ठाकरेंचे सत्यजित पाटील सरुडकर आणि स्वाभिमानीचे राजू शेट्टी असा सामना झाला. TV9 आणि लोकशाहीनुसार सरुडकर तर पुढारीनुसार इथून माने जिंकतील असा अंदाज आहे. सरुडकर यांच्यासाठी जयंत पाटील आणि महाविकास आघाडीचा सगळा फोर्स लागला होता. तसंच मानेंविरोधात असलेल्या नाराजीमुळेही इथे ठाकरेंचे सरुडकर बाजी मारतील असा अंदाज आहे. आता TV9 पोलस्ट्रॅट, पुढारी आणि लोकशाही श्री अशा तिन्ही एक्झिट पोलनुसार शिंदेंच्या उमेदवारांचा हमखास पराभव होऊ शकतो अशा जागा कोणत्या ते बघूयात. पहिली जागा म्हणजे दक्षिण मुंबईची. दक्षिण मुंबईत शिंदेंच्या यामिनी जाधव विरुद्ध ठाकरेंचे अरविंद सावंत असा सामना झाला. मुस्लिम समाजाची मिळालेली साथ आणि लालबाग, परळ, शिवडी या मराठी बहुल भागात ठाकरेंच्या शिवसेनेचा असलेला होल्ड यामुळे इथून अरविंद सावंत विजयी होतील असे अंदाज वर्तवले जात आहेत. दुसरी जागा म्हणजे उत्तर पश्चिम मुंबई. इथे ठाकरेंचे अमोल कीर्तीकर विरुद्ध शिंदेंचे रवींद्र वायकर असा सामना झाला. वायकरांची ईडी चौकशी चालू असतानाही त्यांना उमेदवारी मिळाली, त्यामुळे त्यांच्याबद्दल नाराजी होती. तर अमोल कीर्तीकर यांनी गेल्या वर्षभरापासून मतदारसंघात चांगला जनसंपर्क ठेवला, त्यामुळे कीर्तीकर जिंकतील असा अंदाज वर्तवण्यात येतोय. तिसरी जागा म्हणजे नाशिकची. नाशिकमध्ये शिंदेंचे हेमंत गोडसे विरुद्ध ठाकरेंचे राजाभाऊ वाजे अशी फाईट झाली. भुजबळांना टाळून उमेदवारी मिळाल्यामुळं ओबीसी समाज आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचा गोडसेंना विरोध पाहायला मिळाला. या उलट वाजेंचा ग्रामीण भागात असलेला होल्ड यामुळे वाजेंच्या विजयाचा अंदाज वर्तवला जातोय. पुढची जागा आहे ती संभाजीनगर लोकसभेची. संभाजीनगरमध्ये शिंदेंचे संदीपान भुमरे, ठाकरेंचे चंद्रकांत खैरे आणि MIMचे इम्तियाज जलील असा सामना झाला.
मतदारसंघात ठाकरेंना असलेली सहानुभूती, मुस्लिम मतदारांची मिळालेली चांगली साथ यामुळे खैरे विजयी होतील असं तिन्ही पोलचे अंदाज सांगतायत. तर मतदारसंघाबाहेरचे उमेदवार आणि दारूच्या व्यवसायावरून झालेले आरोप याचा भुमरेंना फटका बसण्याची शक्यता आहे. पुढची जागा आहे ती कोल्हापूरची. कोल्हापूरमध्ये काँग्रेसचे शाहू महाराज विरुद्ध शिंदेंचे संजय मंडलिक यांच्यात लढत झाली. सतेज पाटील यांची लागलेली यंत्रणा आणि शाहू महाराजांसाठी असलेला आदर शाहू महाराजांच्या पथ्यावर पडणारा दिसत होता. तर मंडलिकांनी काढलेला शाहू महाराजांच्या वारसाचा मुद्दा आणि शेवटच्या क्षणी महायुतीच्या मोठ्या नेत्यांची न मिळालेली साथ यामुळे संजय मंडलिक बॅकफूटला गेल्याचं बोललं जातं. सहावी जागा म्हणजे हिंगोली लोकसभेची. हिंगोलीत शिंदेंचे बाबूराव कदम कोहळीकर आणि ठाकरेंचे नागेश पाटील आष्टीकर यांच्यात झालेल्या सामन्यात आष्टीकर विजयी होतील असे तिन्ही पोलचे अंदाज सांगतात. ऐनवेळी मिळालेली उमेदवारी, ग्रामीण भागात मराठा आरक्षणाचा असलेला प्रभाव आणि वंचितच्या उमेदवारामुळे विभाजन झालेली बंजारा समाजाची मतं याचा फटका कोहळीकरांना बसल्याचं सांगितलं जातं. शिंदे हरू शकतात अशी सातवी जागा म्हणजे यवतमाळ वाशिम लोकसभेची. ठाकरेंचे संजय देशमुख विरुद्ध शिंदेंच्या राजश्री पाटील अशा झालेल्या या लढतीत तिन्ही पोलनुसार देशमुख विजयी होतील असा अंदाज आहे. शिंदेंनी बाहेरच्या व्यक्तीला उमेदवारी दिल्यामुळं आणि इथून भावना गवळींचं तिकीट कापल्यामुळं इथे मोठा नाराजीचा सूर पाहायला मिळाला. या उलट संजय देशमुख हे स्थानिक आणि आमदार राहिल्यामुळं मतदारसंघाचा असलेला चांगला अनुभव यामुळे देशमुख यांच्या विजयाचा अंदाज वर्तवला जातोय. थोडक्यात 15 जागांपैकी शिंदेंना तिन्ही पोलनुसार 4 जागांवर, 2 पोलनुसार 2 जागांवर आणि एका पोलनुसार 2 जागांवर विजय मिळेल असे अंदाज सांगतात. यांची टोटल केली तर 8 इतकी होते. तर 7 जागांवर शिंदे कन्फर्म हरतील असे तिन्ही पोलचे अंदाज सांगतात. तुम्हाला काय वाटतं, शिंदे किती जागांवर बाजी मारणार? ठाण्याच्या जागेचं काय होणार? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.